मित्रांनो, यापूर्वी आपण जे वेगवेगळे मेडिकल ट्रेनिंग रिलेटेड व्हिडिओ बनवलेले आहेत, बऱ्याच व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांची एक वारंवार कमेंट पाहायला मिळालेली आहे, एक नवीन मेडिकल शॉप सुरू करण्यासाठी साधारणपणे किती खर्च येतो. तर नवीन मेडिकल शॉप कसं सुरू करायचं या बाबतीत एक ऑलरेडी व्हिडिओ मी बनवलेला आहे, पण त्यापेक्षाही काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्या एक नवीन मेडिकल सुरू करण्यापूर्वी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण बी फार्म झाल्यानंतर किंवा डी फार्म झाल्यानंतर उत्साहाच्या भरात मेडिकल शॉप सुरू करतो, आपल्या पाठीशी कुठलाही अनुभव नसतो आणि मग अशा वेळी बऱ्यापैकी लॉस, नुकसान होण्याची शक्यता असते. माझ्या जवळचे एक मित्र आहेत, त्यांचं नाव मी इथं डिस्क्लोज करू शकत नाही, पण पाच सहा वर्षापूर्वी बी फार्म झाल्यानंतर त्यांनी स्वतः कराड शहरामध्ये एक मेडिकल शॉप सुरू केलं होतं आणि त्यामध्ये त्यांच्या पार्टनरकडून त्यांची फसवणूक झाली आणि मोठं आर्थिक नुकसान त्यांना सहन करावं लागलं होतं. तर त्यांना जो अनुभव आला त्यातून ते आता त्यांना जर मेडिकल शॉप संदर्भात कोणी विचारलं तर ते नक्कीच असं सांगतात की तुम्ही कुठंही मेडिकल शॉप सुरू करण्याआधी सुरुवातीला काही वर्ष कुठल्या तरी मेडिकल शॉपमध्ये स्वतः जॉब करा, काम करा, एक अनुभव घ्या, ऑर्डर कशी द्यायची, कोणता माल जास्त ठेवायचा किंवा बाजूला डॉक्टर आहेत का, त्याचा कितपत फायदा होईल, किंवा रोड काउंटर असेल तर कितपत फायदा होईल, जी जागा आहे ती स्वतःच्या मालकीची आहे की रेंटवरती घेणार आहात, आणि मग स्वतःचं मेडिकल शॉप पूर्ण ओनरशिप तुमच्याकडे असणार आहे की पार्टनरशिपमध्ये असणार आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. अगदी साईडला डॉक्टर असतील तर मग त्यांचे साधारणपणे कशी प्रॅक्टिस आहे, किती प्रिस्क्रिप्शन येतात आणि बऱ्याचशा अशा इतर यामध्ये गोष्टी आहेत. त्या गोष्टींची खात्री करा, स्वतः आधी कुठंतरी एखाद्या मेडिकल शॉपवरती जॉब करा. शिवाय तुमचा जो पार्टनर असणार आहे जॉबमध्ये, बिझनेस पार्टनर, तो स्वतः फार्मसिस्ट आहे की नॉन फार्मसिस्ट आहे, इतर सगळ्या गोष्टींचा विचार होण्याची आवश्यकता असते. तुम्ही किती वेळ देणार आहात, तुमचा पार्टनर किती वेळ देणार आहे, या इतर गोष्टी देखील मॅटर करतात, अन्यथा पुढे जाऊन खूप मोठा पश्चाताप होऊ शकतो. त्यामुळं मेडिकल शॉप सुरू करणार असाल तर आधी सुरुवातीला कुठेतरी जॉब करा ॲज अ फार्मसिस्ट म्हणून, किंवा कामाचा ॲटलिस्ट अनुभव घ्या आणि तो अनुभव पाठीशी घेऊन मगच पुढे बिझनेस करण्यासाठी जा. मराठी माणसाने बिझनेस व्यवसाय केला पाहिजे, व्यवसायात पुढं आलं पाहिजे, हे योग्य आहे, हे खरं आहे, पण तरी देखील कुठलाही अनुभव नसताना उगीचच पाण्यात उडी घेण्याऐवजी अगोदर स्वतः कुठला तरी अनुभव घ्या, स्वतःला नॉलेज येऊ दे, स्किल येऊ दे आणि मग या व्यवसायात उतरा. आता बाकी मेन मुद्द्याकडे बोलूया. नवीन मेडिकल शॉप सुरू करण्यासाठी काय लीगल रिक्वायरमेंट आहे, कोणकोणते डॉक्युमेंट लागतील, साधारणपणे किती खर्च येऊ शकतो, यावर ऑलरेडी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे आणि आय बटनवरती देखील तो व्हिडिओ पाहू शकता. थोडक्यात सांगायचं झालं तर एक साधारणपणे सहा ते सात लाख रुपये खर्च नवीन मेडिकलसाठी येऊ शकतो. शहरात असेल तर हाच खर्च आठ ते नऊ लाखापर्यंत जाऊ शकतो. तर ही महत्त्वाची माहिती होती. ही आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि मेडिकल शॉप सुरू करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी लागतात, किती खर्च येऊ शकतो, हा व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.